नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
वीज बिलाच्या कारणावरून गडहिंग्लज शहरातील मुख्य मार्गावरील पथदिवे बंद असल्यामुळे संपूर्ण शहर अंधारात आहे. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाने बैठका घेत कोणताही ठोस निर्णय घेतला नाही. त्यामुळे शुक्रवार दिनांक सहा रोजी सकाळी अकरा वाजता दसरा चौकात रास्ता रोको करण्याचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी दिला आहे. दोन दिवसावर गणेशोत्सव सण आला आहे. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत नागरिक खरेदीसाठी बाजारपेठेत गर्दी करत आहेत. त्याचबरोबर गणरायाच्या आगमनाला व अनंत चतुर्थीला नागरिकांना अंधाराचा खूप त्रास सहन करावा लागणार आहे. यासंबंधी वेळोवेळी मागणी करून सुद्धा संबंधित विभागाकडून बैठक घेऊन नियोजन करतो असे फक्त आश्वासन दिले जात आहे. त्यामुळे नागरिकांचा प्रशासनावरचा विश्वास नाहीसा झाला आहे. त्यामुळे दिनांक सहा रोजी सकाळी अकरा वाजता दसरा चौकात आंदोलन करणार असल्याचे निवेदन उपविभागीय अधिकारी गणेश यांना देण्यात आले आहे. या निवेदनावर मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले, शिवसेना जिल्हाध्यक्ष सुनील शिंत्रे, सौभाग्यवती स्वातीताई कोरी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजेंद्र गड्ड्यानवर, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष अमर चव्हाण, काँग्रेस जिल्हा सरचिटणीस विद्याधर गुर्बे, राजूदादा तारळे, सिद्धार्थ बन्ने, संजय सकपाळ, शिवसेनेचे संतोष चिकोडे, बसवराज आजरी, प्रीतम कापशे, प्रभात साबळे, केंपांना कोरी, युवराज बर्गे यांच्या सह्या आहेत.